नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्र, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या दिव्यांग बांधवांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. मित्र, राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना 2500 रुपये मासिक मानधन किंवा जो हप्ता आहे, अनुदान आहे, हे जाहीर केलेलं आहे. अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे वाटप झालेले आहेत, अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे वाटप झालेले नाहीत. तर ज्या लोकांच्या खात्यामध्ये फक्त 1500 रुपये जमा झालेले आहेत अशा लाभार्थ्यांना 2500 रुपये मिळावे यासाठी त्यांचं तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेतून नाव काढून त्यांचं दिव्यांग अनुदान योजनेमध्ये नाव समाविष्ट करणं गरजेचं होतं आहे. आणि यासाठी तहसील कार्यालयामध्ये त्या संदर्भात कागदपत्र सुद्धा मागवले होते. कागदपत्र मागवले असताना त्या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचं दिव्यांग ऑप्शन हा आला नव्हता आणि अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून मंत्रालयाच्या स्तरावरून हा दिव्यांग ऑप्शन आत्ता आलेला आहे. तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ऑडिओ किंवा मेसेजसुद्धा आला असेल आणि मी सुद्धा ते ऑडिओ किंवा तो मेसेज वाचला, परंतु त्याविषयी शहानिशा करणं गरजेचं होतं. म्हणून आमच्या तहसील कार्यालयामध्ये आणि इतर एक दोन तहसील कार्यालयामध्ये मी फोन केले आणि त्या ठिकाणी हा ऑप्शन सुरू झाला आहे का याविषयी माहिती जाणून घेतली असता काही अंशी काही ठिकाणी हा ऑप्शन सुरू झालेला आहे. ज्या ठिकाणी ऑप्शन सुरू झालेला नाही त्या ठिकाणी सुद्धा मी फोन करून विचारला असता तर त्या ठिकाणी अशी माहिती मिळाली की आम्ही मंत्रालय स्तरावरती दिव्यांगांच्या याद्या पाठवलेल्या आहेत, मेल केलेले आहेत आणि त्यांच्याकडून आम्हाला उद्या किंवा परवा तो ऑप्शन सुरू होणार आहे. काही तहसील कार्यालयाच्या कार्यालयामध्ये तो ऑप्शन सुरू झालेला आहे, आमच्याही कार्यालयामध्ये सुरू होणार. तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून जनतेला सांगा की ज्या लोकांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये आतापर्यंत हप्ता मिळत होता, ज्यांनी कागदपत्र तहसील कार्यालयामध्ये जमा केलं होतं, त्यांचं आता दिव्यांग अनुदान योजनेमध्ये ट्रान्सफर किंवा त्यांना त्या ठिकाणी हस्तांतरण करण्याचं काम सुरू आहे. काळजी करायचं कारण नाहीये. ज्या लोकांना या अगोदरचे 1500 रुपये आलेले आहेत त्यांना मात्र डिसेंबरचा हप्ता हा आता 2500 रुपये येणार आहेत. कोणाचं? ज्यांनी कागदपत्र जमा केले आहेत आणि ज्यांनी त्या ठिकाणी दिव्यांग म्हणून ऑप्शन निवडून त्या ठिकाणी त्यांचं नाव त्या योजनेमध्ये ट्रान्सफर झालेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही 2-3 दिवसामध्ये तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांच्या सिस्टमला ती माहिती चेक करून घ्यायची आहे. लगेचच सामाजिक न्याय विशेष विभागाची जी वेबसाईट आहे, आपण ज्या ठिकाणी आपलं स्टेटस बघतो त्या ठिकाणी ते लगेच अपडेट होत नाही, पण पोर्टलवरती त्यांच्या डेस्कवरती लगेचच अपडेट होताना दिसतो किंवा मंत्रालयाच्या माध्यमातून जो त्यांचा हेल्पलाईन नंबर आहे त्या ठिकाणी तुम्ही फोन करून तुमचा आधार कार्ड नंबर सांगून त्या ठिकाणी तुमचं संजय गांधी निराधार अनुदान योजनेमधून नाव कमी होऊन दिव्यांग अनुदान योजनेमध्ये नाव समाविष्ट झालं आहे किंवा नाही हे चेक करायचं. नसेल तर प्रत्यक्ष तहसील कार्यालयामध्ये जाऊन तो तुमचं नाव त्या ठिकाणी अपडेट करून घ्यायचे. अशा पद्धतीने दिव्यांग बांधवांसाठी ही अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट या ठिकाणी आली. तुमच्या तहसील कार्यालयामध्ये तो ऑप्शन आलाय किंवा नाही प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये सांगा. नसेल आला तर त्यांनी काय करायला पाहिजे याविषयी सुद्धा मी सांगितले की बाबा त्यांनी त्यांच्या तहसील कार्यालयामध्ये मेलच्या माध्यमातून ते ऑप्शन चालू करण्यासंदर्भात रिक्वेस्ट मेल पाठवावा आणि ते ऑप्शन चालू करून घेऊन दिव्यांगांची माहिती अपडेट करून घ्यावी. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की सर आमचा हप्ता कधी येणार आहे? एक लक्षात ठेवा, शासन निर्णय लवकरच निघणार आहे.
अधिवेशनामध्ये त्या संदर्भात पुरवणी मागणी मान्य करून झालेल्या आहेत आणि लवकरच शासन निर्णय निघाला आणि पुढच्या आठवड्यामध्ये बहुतेक हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. प्रश्न हा आहे की थकीत अनुदान मिळणार का, कारण ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे अनेक लाभार्थ्यांचे बाकी आहेत. तर त्या ठिकाणी आधारचा प्रॉब्लेम सांगितला होता किंवा KYCचा प्रॉब्लेम सांगितला होता. तर आता आधार कार्डचं ऑथेंटिफिकेशन किंवा व्हेरिफिकेशन प्रत्येक बांधवांचं झालेलं आहे. मग तुम्ही या 2 महिन्याचे पैसे डिसेंबरला देणार का? याविषयी शासन निर्णय जेव्हा निघेल त्याच्या अनुदानावरील किंवा त्याची मंजुरी रक्कम निधी जो आहे त्यानुसार आपल्याला कळणार आहे की किती निधी मंजूर होतोय, आत्तापर्यंत किती निधी लागत होता याविषयीची आकडेवारी आपल्याकडे आहे आणि शासन निर्णय निघाल्यानंतर त्यांची आकडेवारी किती आहे यामधला फरक जेव्हा येईल त्यावेळेस आपल्याला कळणार आहे की थकीत अनुदान देतील किंवा नाही देणार. या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाकडे विनंती असेल की थकीत अनुदान द्यावं, आधार ऑथेंटिफिकेशन लवकरात लवकर शासन प्रशासन स्तरावरती लवकर पूर्ण करून घ्यावं आणि ज्यांचं ज्यांचं दिव्यांग ऑप्शन जे अपडेट करणं बाकी आहे त्यांचं सुद्धा करून घ्यावं अशी या ठिकाणी सरकारला प्रशासनाला विनंती करतोय. आणि ही व्हिडिओ राज्यातील सर्व दिव्यांग बांधवांना शेअर करा, कारण त्यांनाही सुद्धा कळू द्या किंवा तहसील कार्यालयामध्ये तो दिव्यांग ऑप्शन सुरू झालेला आहे. तुमचं काम आहे की त्या ठिकाणी तुमचं नाव चेंज केलंय किंवा नाही केलं, नसेल केलं तर संबंधित तहसील कार्यालयामध्ये जाऊन परस्पर बसून करून घ्या, नाहीतर तसाच राहिला तर मात्र डिसेंबर महिन्याचा हप्ता हा 1500 रुपये येणार आहे, 2500 रुपये येणार नाही. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.